काय नेमकं बैठकीमध्ये सध्या सुरू आहे?
नाही, आम्ही सगळं मुंबईची संपूर्ण कोर कमिटी आणि आमदार ही निवडणूक व्यवस्थापन आणि निवडणुकीच्या नियोजन करता या ठिकाणी आमची बैठक सुरू आहे आणि येणाऱ्या बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीचं प्लॅनिंग आणि त्याचं व्यवस्थापन आणि त्याचं नियोजन या संदर्भात याच्यामध्ये चर्चा होते.
सर, विशेष करून जर बघितलं असेल तर मित्र पक्षांनी देखील ज्या 125 जागेंवर खरं तर मागणी केलेली पाहायला मिळते, त्यामुळे जागांसाठी काही नवीन फॉर्म्युला या सगळ्या संदर्भात काही चर्चा सुरू आहे?
सर्वप्रथम तर अशा प्रकारची कुठलीही अधिकृत मागणी नाही, हे फक्त मीडिया स्पेक्युलेशन आहे. योग्य वेळ आल्यावरती आम्ही सर्वजण एकत्र बसू आणि जमिनीवरती कुठल्या पक्षाचा उमेदवार त्या ठिकाणी जनतेचा सेंटिमेंट हे कोणाबरोबर आहे, कुठल्या पक्षाची ताकद आहे, त्या ठिकाणाचे समस्या ज्या आहेत, प्रश्न जे आहेत लोकांचे, ते चांगल्या रीतीने कोण सोडवू शकेल आणि खाली जमिनीवर जनतेचं सेंटिमेंट कोणाबरोबर आहे याच्या आधारावरती आम्ही चर्चा करून योग्य वेळी योग्य निर्णय करू. आमच्यामध्ये खूप चांगलं कोऑर्डिनेशन आहे.
उमेदवारांसाठी काही चाचपणी सुरू आहे का किंवा काही नवीन चेहऱ्यांना संधी देण्याचा प्रयत्न यावेळी होणार आहे?
नाही, अद्यापपर्यंत उमेदवाराच्या संदर्भात कोणतीही चर्चा झालेली नाही. एक्सपिरियन्स म्हणजे अनुभव आणि नवीन चेहरे या अशा दोघांचं मिश्रण या निवडणुकीमध्ये उमेदवारांच्या यादीमध्ये असेल.
पण दुसरीकडे तुम्ही जरी सांगत असला तर मात्र त्या ठिकाणाहून कुठेतरी एक वेगळी मागणी होताना पाहायला मिळते वारंवार की आम्ही इकडून एवढे जण आलेलो आहोत, त्यामुळे आम्हाला एवढ्या जागा देण्यात याव्यात, अशा पद्धतीची मागणी होते.
नाही, अशा प्रकारची कुठली मागणी झालेली नाही आहे. हे सगळं मीडिया स्पेक्युलेशन आहे आणि मीडिया स्पेक्युलेशनच्या आधारावरती प्रतिक्रिया देण्याची आवश्यकता नाही आणि त्यामुळे आमच्यामध्ये खूप चांगला संवाद आहे, खूप चांगलं कोऑर्डिनेशन आहे आणि अगदी लवकरच आम्ही या संदर्भामध्ये बसूसुद्धा आणि लवकरच जागा वाटपसुद्धा होईल.
पण दुसरीकडे आरक्षण पडल्यामुळे बरेच ठिकाणी आता महिलांना संधी ज्या पद्धतीने मिळणार आहे, त्यामुळे काही देवाणघेवाण होणार आहेत का उमेदवारांसंदर्भात, या सगळ्या संदर्भात देखील काही चर्चा सुरू झाल्या आहेत का?
नाही, आरक्षणं जी आहेत ती पडलेली आहेत. या आरक्षणाच्या संदर्भामध्ये जमिनीवरती जनतेची काय प्रतिक्रिया आहे, जनतेची काय सेंटिमेंट आहे याची चाचपडताळणी आम्ही करीत आहोत आणि सगळे रिपोर्ट्स हातामध्ये आल्यानंतर योग्य वेळी योग्य निर्णय घेतला जाईल.
म्हणजे काही सर्वे सुरू केलेले आहेत उमेदवारासंदर्भात?
नाही, भारतीय जनता पक्षामध्ये सर्वे हे काही निवडणुकीसाठी करत नसतो, कारण भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता निवडणुकीसाठी काम करत नाही, तो समाजामध्ये उभ्या असलेल्या शेवटच्या माणसाची सेवा करण्याकरता काम करतो आणि त्यामुळे लोकप्रतिनिधी निवडून आल्याच्या नंतर लोकप्रतिनिधीच्या परफॉर्मन्सचं कंटिन्युअस ऑडिट हे भारतीय जनता पक्षामध्ये होत असतं. कंटिन्युअस फीडबॅक मेकॅनिझम हा भारतीय जनता पक्षामध्ये आहे. निवडणूक झाल्याच्या एक वर्षानंतरही फीडबॅक येतो आणि निवडणुकीच्या एक वर्षाआधीही फीडबॅक येतो. त्यामुळे निवडणुकीकरता काही सर्वे होत नसतात. कंटिन्युअस फीडबॅक मेकॅनिझम भारतीय जनता पक्षामध्ये कार्यरत आहे.
नगरपालिका नगरपंचायतमध्ये काही ठिकाणी ठाकरे आणि
नाही, आता हिंदी बोलतो. भारतीय जनता पार्टी मुंबई के कोर कमेटी की मीटिंग सभी विधायकों के साथ में यहाँ पर आज दादर में हो रही है. इसमें निवडणूक व्यवस्थापन और निवडणूक के नियोजन का, जो चुनाव का नियोजन है और चुनाव का व्यवस्थापन है, इस संदर्भ में इसके बारे में चर्चा हो रही है.
सर, जो ठाकरे दोनों साथ में आने वाले हैं ऐसा बोला जा रहा है, तो उस मामले को लेके कुछ चर्चा हुई कि वो चीज़ को कैसे टैकल किया जाए वगैरह?
नहीं, उसमें टैकल करने का कुछ है ही नहीं ना. इसमें कौन साथ में आ रहा है और कौन साथ में नहीं आ रहा है ये महत्व का नहीं है. ये मुंबई शहर का काम पिछले 11 वर्षों में किसने किया ये महत्व का है. और इसीलिए विकास के जो मुद्दे जो पिछले 11 वर्षों में केंद्र और राज्य शासन के माध्यम से जो मुंबई शहर में जो विकास हुआ है, उन्नति हुई है, प्रगति हुई है, उन विषयों के ऊपर चर्चा हुई है. कौन साथ में आ रहा है और कौन साथ में आ रहा है ये महत्व का विषय ही नहीं है.
Congress अकेले लड़ने वाली है सब लोकल बॉडी इलेक्शन, तो उसका फायदा कितना हो सकता है भाजपा के लिए, उस मामले में कुछ चर्चा?
नहीं, ऐसा है कि ये तो साथ में लड़े थे विधानसभा का चुनाव, सब साथ में मिलकर लड़े थे. सब साथ में मिलकर लड़ने के बाद भी 50 सीटें भी सबको साथ में मिलकर नहीं आ पाई थी. तो अभी कौन साथ में है कौन साथ में नहीं है इसके बारे में चर्चा नहीं होती. मुंबई शहर का विकास पिछले 11 वर्षों में किसने किया, मुंबई की महानगर पालिका में 25 साल में भ्रष्टाचार किसने किया, मुंबई महानगर पालिका को भ्रष्टाचार विरहित प्रशासन देना यह क्रम प्राप्त है और मुंबई शहर का विकास, उन्नति और प्रगति होते समय मुंबई शहर को सुरक्षित रखना यह भी उतना ही जरूरी है. इन विषयों के बारे में चर्चा हो रही है.
अमित ठाकरेंवरती गुन्हा दाखल झालाय. नवी मुंबईमध्ये महाराजांचा पुतळा होता आणि त्या पुतळ्याचं अनावरण झालेलं नव्हतं, तर अमित ठाकरे त्या ठिकाणी गेले आणि आपल्या मनसैनिकांसोबत त्या ठिकाणचं महाराजांचा पुतळा आहे त्याचं अनावरण केलं, तर त्यावरून त्याच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. त्यांनी म्हटलंय की असे लाख गुन्हे मी घेण्यासाठी तयार आहे, परंतु हे सरकार आहे ते महाराजांना जाणून बुजून अशा प्रकारचे उद्घाटन आहे ते थांबवून ठेवतात.
साहेब, आणि यालाच एक जोडून की आदित्य ठाकरे यांनी देखील त्या गोष्टीचं समर्थन केलंय आणि त्यांनी असं देखील ट्विट करून सांगितलंय की याला आम्ही लवकरच एक उत्तर देणार आहोत.
बालबुद्धीमुळे काही लोक अटेन्शन सीक करण्याकरता किंवा प्रसिद्धी मिळवण्याकरता अशा काही गोष्टी करत असतात आणि निवडणुकीच्या काळामध्ये अशा प्रकारचं अटेन्शन सीक करण्यापेक्षा आपल्याला निवडणुकीमध्ये लोकांनी का घरी बसवलं किंवा जनतेच्या आपल्याकडनं काय अपेक्षा आहेत, जनतेच्या काय सूचना आहेत याच्याकडे जर काही लोकांनी लक्ष दिलं तर जास्त त्यांचा याच्या नंतर विकास होऊ शकतो. परंतु बालबुद्धीमुळे त्याचा कोणी विचारच करत नाही असं आम्हाला वाटतं.
त्यांनी मुख्यमंत्र्यांवरती आरोप केला की त्या ठिकाणी अनेक वेळा ते गेले, पंतप्रधान मोदी देखील नवी मुंबईच्या विमानतळासाठी येऊन गेले, परंतु शिवाजी महाराजांचा त्यांना विसर पडला, ते फक्त निवडणुकीपुरतं शिवाजी महाराजांचं नाव वापरतात.
हे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल धडे आम्हाला ह्यांच्याकडनं घेण्याची आवश्यकता नाही आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेल्या शिकवणीनुसारच गेली 11 वर्ष पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि गेली 10 वर्ष आदरणीय सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या राज्यामध्ये आणि या देशामध्ये शासन करीत आहेत. आणि ज्या प्रकारे ते शासन करीत आहेत, या महाराष्ट्राचं नाव आणि या देशाचं नाव जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत विकासाच्या आधारावरती पोहोचवण्याचं काम हे केंद्र आणि राज्य सरकारच्या मार्फत होत आहे आणि त्यामुळे बालबुद्धी असलेल्या लोकांकडून आम्हाला शिकवण घेण्याची आवश्यकता नाही.
हिंदी हिंदी.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.